आज मनोगतादरम्यान तुम्ही विरोधकांवरती, खास करून माजी आमदारांवरती जोरदार प्रहार केल्याचं दिसून आलं. काही इशारे पण दिले. ते अचानक येण्याचं काय कारण?
जाऊ दे, ते काय होतंय की बाबा मी माझा नेता आदरणीय अजितदादा आहे किंवा मला दादांकडनं जो निधी लागेल तालुक्याकरता तो आणण्याचा प्रयत्न करतो. पण महायुती म्हणत असताना आम्ही आदरणीय फडणवीस साहेब असतील, केंद्रातले मंत्री असतील, राज्यातले नेते असतील, आम्ही एक शब्दाने कधी टीका टिप्पणी करत नाही. किंवा आमच्या कुठल्या कार्यकर्त्यांनी काय कुठली पोस्ट केली आम्हाला दिसलं तर आम्ही तिथल्या तिथल्या जागेवर त्यांना झापण्याचं काम करतो. परंतु तुमच्या सोबत तुम्ही माणसं ठेवून आमच्यावरती कशा बदनाम्या जाणीवपूर्वक करता येईल हे जर तुमच्याकडनं मी मागच्या 4 महिन्यापासून म्हणजे जसं इलेक्शन आलेलं पाहिलं तेव्हापासून हे तुमची जी काही खेळी चालली आहे ही जर खेळी करत असाल किंवा भाजपच्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी महायुतीचा धर्म पाळला त्यांना टार्गेट करून तुम्हाला काय राजकारण करायचं असेल तर मला माझ्या पद्धतीने उत्तर द्यायला मी सक्षम आहे. पण तुम्हाला जर जाणीवपूर्वक आमची बदनामी करता येते तर आम्ही तुमची प्रत्यक्षातली कृती दाखवू ना, तुम्ही काय काय केले ते. हे मला राजकारण करायचं नाही, मला या भानगडीत जायचं नाही, म्हणून मी 10 वेळा विनवण्या करतोय की तुम्ही असं राजकारण करू नका, हे बंद करा. आपण गावाचा, तालुक्याचा, पक्षातल्या कार्यकर्त्यांचा कसा सलोखा ठेवता येईल किंवा कसा आपल्याला काम चांगलं करता येईल हा विचार करून तुम्ही राजकारण करा. कुठल्या 2-4 टुकार माकार आणि एखाद्या एजंटांनी पैसे पुरवून जर हे उद्योग करत असतील तर हे तालुक्यातलं राजकारण किंवा ही संस्कृती तालुक्याची नाहीये, मला हे सांगायचंय.